Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
पहिला कालच्या एका गोष्टीसाठी माननीय पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांचं अभिनंदन करतो की त्यांनी विभागीय कार्यालय जे रत्नागिरीमध्ये AC कार्यालय चालू आहे, सार्वजनिक बांधकामाचं मंडल कार्यालय, ते आता सिंधुदुर्गामध्ये पण त्याची एक शाखा एक सुरू केली. त्यामुळे आता सिंधुदुर्गवाल्यांचं सार्वजनिक बांधकाम खात्याचं जे काही रत्नागिरीपर्यंत जाणाऱ्या अनेक फायलींचा प्रवास वाचेल आणि त्यामुळे त्या गोष्टीसाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कालच्या सगळ्याच कॅबिनेटमध्ये झालेला विषय आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारचं आभार की हळूहळू सिंधुदुर्गसुद्धा राजकीय पटलावर जसा येतो आहे तसा तो आपल्या कार्यालयीन कामकाजाच्या पटलावर पण हळूहळू सिंधुदुर्ग आणण्याचं काम आपले मंत्री महोदय, पालकमंत्री आणि सगळं सरकार करत आहे. क्रमांक 1. क्रमांक 2, कालच मी माननीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री यांना भेटलो आणि आपल्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या काही भागामध्ये जवळजवळ 2 लाख हेक्टरमध्ये 2 लाख टनापेक्षा जास्त काजू उत्पादक शेतकरी जे आहेत, दिवसेंदिवस त्यांच्यावरती कठीण काळ ओढावत चाललेला आहे. बाजारातले भाव, आता काजूचं सीझन सुरू होईल आणि परदेशातनं येणारा काजू जो आहे तो मोठ्या प्रमाणात येतो, स्वस्त येतो, त्यामुळे तो स्वस्त काजू फॅक्टरीजवाले घेतात आणि आपला जो काजू आहे ज्याला एक प्रतिष्ठा आहे, ज्याला एक चव आहे, अशा प्रकारचा ग्रेडमध्ये भारी असलेला असा हा काजू, परंतु कमी दामाने, कमी भावाने तो नाईलाजाने शेतकऱ्यांना ती व्यवस्था नसल्यामुळे ते विकावा लागतो. त्यामुळे आम्ही काल देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे अशी मागणी केली की एकतर आम्हाला काजूला हमीभाव द्या. आता हमीभाव देण्यामध्ये जी काही हमीभावाची यादी असते केंद्र सरकारची, त्या हमीभावाच्या यादीमध्ये असलेले जे काही पिकं असतात त्या पिकामध्ये काजूचा अंतर्भाव नाही, कारण ते कॅश क्रॉप आहे. त्यामुळे एकतर लाँग टर्ममध्ये त्याचा अंतर्भाव करावा याच्यासाठी माननीय रवींद्र चव्हाण, माननीय अर्थमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी सगळ्यांनीच त्याला कॅबिनेटमध्ये मंजुरी देऊन तसे प्रकारचं एक समाविष्ट करण्यात यावं त्या यादीमध्ये केंद्राच्या, तरच हमीभाव आपल्याला मिळू शकतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.